नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Pihu's world या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखी, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घराला उंबरठा असावा की नसावा किंवा तो असावा तर कसा असावा, उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करावं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, प्रत्येकाच्याच घराला उंबरठा असतो. उंबरठा असणे फार महत्त्वाचे आहे. जर तुमच्या घराला उंबरठा नसेल तर तुम्ही तुमच्या दरवाजाला उंबरठा लवकरात लवकर बसवून घ्या. तो लाकडाचा बसवा किंवा मार्बलचा बसवा, पण उंबरठा हा पाहिजेलच. लाकडाचा असला तर खूपच चांगला आहे. आणि जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल, तिथे लाकूड नाहीच भेटलं तर तुम्ही मार्बलचा बसवू शकता, पण मग उंबरठा हा बसवलाच पाहिजे. जसं की समजा आपल्या घरामध्ये कोणाला राग आला, ते रागारागाने बाहेर गेले, तर मग आपण त्यांना लगेच म्हणतो की तू उंबरठा ओलांडून जाऊ नकोस. जसं की लक्ष्मणने सीतामातेला सांगितलं की तू लक्ष्मण रेषा ओलांडून जाऊ नकोस, तरी सीतामाता लक्ष्मण रेषा ओलांडून गेली, तर त्यांच्यासोबत खूप मोठा अनर्थ झाला. तसंच आपल्या पण घरातलं असतं, जर कोणी रागारागाने घराच्या बाहेर जात असेल तर आपण लगेच म्हणतो की तू उंबरठा ओलांडून जाऊच नकोस, तर तो व्यक्ती तिथेच थांबतो. कारण की उंबरठा हा म्हणजे आपल्या घराची एक प्रकारची लक्ष्मण रेषाच असते. तर उंबरठा हा मुख्य दरवाजालाच असतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी मुख्य दरवाजानेच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर उंबरठा हा आपल्या घरातला खूप स्वच्छ पण राहिला पाहिजे आणि त्याला आपण दर गुरुवारी हळदीचं लेपन पण केलं पाहिजे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं शास्त्रामध्ये खूप शुद्ध मानलं जातं. खूप मान दिलेला आहे हळदीला शास्त्रामध्ये. हळद ही एक आपण आयुर्वेदामध्ये तिला खूप महत्त्व आहे आणि हळद ही आपल्या गुरुग्रहाशी संबंधित आहे. जर आपल्याला दर गुरुवारी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं तर आपला गुरुग्रह पण शक्तिशाली होतो, मजबूत होतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये पूर्ण सकारात्मकता पसरते, पॉझिटिव्ह एनर्जी पसरते. जेव्हा आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो तेव्हा त्या हळदीचा वास आपल्या घरामध्ये चहू बाजूला पसरतो आणि त्या वासामुळे आपल्याला किंवा आपल्या घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तींना खूप प्रसन्न वाटतं आणि त्या प्रसन्न वातावरणामुळेच आपल्या मनामध्ये पण एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. जी निगेटिव्ह एनर्जी असते ती सर्व निघून जाते, पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि त्यामुळे पूर्ण घरामध्ये असं पॉझिटिव्ह वातावरण असतं.
त्यामुळे तुम्ही दर गुरुवारी न चुकता उंबरठ्याला हळदीचं लेपन करा आणि आपला जो मुख्य दरवाजा असतो त्या मुख्य दरवाजावर शुभ लाभ आणि त्याच्यामध्ये स्वस्तीचं चिन्ह काढायचं. आणि हे आपण आता बरेचसे व्यक्ती काय करतात की बाहेर असं प्लास्टिकचं मिळतं शुभ लाभ लाल याच्यामध्ये नाव भेटतं, ते नाव चिटकवून देतात. तसं नाही करायचं आहे आपल्याला. स्वामी समर्थांच्या केंद्रात सांगतात की आपल्या मुख्य दरवाजावर नेहमी हळद आणि कुंकू, हळद आणि कुंकू एकत्र करून या हळदी कुंकूनेच शुभ लाभ नाव पाहिजे. ते खूप चांगलं असतं. जे काही संकट येणार असतात आपल्या जीवनात ते संकट नाहीसे होतात, काहींचं प्रमाण कमी होऊन जातं. त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन आणि मुख्य दरवाजावर कुंकू आणि हळदी एकत्र करून त्याच्यावरून शुभ लाभ नाव असणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाजूला आपण छोटीशी का होईना, छोट्यात छोटी रोज नवीन रांगोळी काढून आणि त्या रांगोळीला पण हळदी कुंकूने त्याचं पूजा करायची आहे. म्हणजे जे संकट आपल्या घरावरती येणार असतात ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच थांबतात, ते आपल्या घराच्या आतमध्ये येत नाही. तर उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करायचं ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. बघा तुम्ही मी कसं माझ्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करते. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, subscribe करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की मी कसं माझ्या घराला हळदीचं लेपन केलेलं आहे ते.
तर बघा मित्रांनो, माझ्याही घराला उंबरठा हा मार्बलचाच आहे, कारण आम्ही जेव्हा घर घेतलं तेव्हा याला हा उंबरठा बसवलेलाच होता. मला नको पाहिजे होता, पण आता तो बसवलेला असल्यामुळे आम्हाला तो काढताही येत नाही. तर मला लाकडाचा उंबरठाही बसवायचा आहे, बघू आता कसं बसवता येईल ते. तर मी एक ओला कपडा घेतला, त्या ओल्या कपड्याने माझं पूर्ण उंबरठा एक स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर एका वाटीमध्ये मी आधीच हळद, थोडंसं गुलाबजल आणि पाणी टाकून मिश्रण बनवूनच ठेवलेलं होतं. ते मिश्रण मी बनवून आणि इतकं असं पातळ नाही केलेलं, थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. ते असं आपल्या हाताने व्यवस्थित आपल्या उंबरठ्याला पसरवून घ्यायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करता करता आपल्याही हातांना हळदी लागते. हळद ही खूप शुभ असते. हळद ही गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे आपला गुरुग्रह हा प्रबळ आणि शक्तिशाली होतो. आपल्या हाताच्या चारही बोटांनी व्यवस्थित असं सारवल्याप्रमाणे पूर्ण उंबरठ्याला हळदी लावून घ्यायची आहे.
जर तुम्हाला वेळ भेटेल तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही तुमच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन हे केलंच पाहिजे. जर तुम्ही दर गुरुवारी हळदीचं लेपन कराल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये काही दिवसांनी पॉझिटिव्ह एनर्जी यायला सुरुवात होईल आणि तुम्हाला असं प्रसन्नही वाटेल. तुम्हाला तुमच्या घरामध्ये सकारात्मकता पसरलेलीही जाणवेल. मला तर मी ज्या दिवशी हळदीचं लेपन करते त्या दिवशी मला खूपच घरामध्ये असं प्रसन्न वाटतं, म्हणून मला हळदीचं लेपन करायलाही खूप आवडतं. त्यानंतर मी माझा घराचा मुख्य दरवाजा ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घेते आणि त्या दरवाजावर पण दर गुरुवारी हळद आणि कुंकू एकत्र करून त्याच्यावर शुभ लाभ नाव पण टाकते आणि सोबतच शुभ लाभ नावच्या मध्ये एक स्वस्तिकचं चिन्हही काढते. मला ते करायला खूप आवडतं. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि subscribe करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.